अतिशय जबरदस्त असा सामना, विक्रम टू अक्षय. आणि हा उत्कृष्ट असा फटका, पाहायचंय काय ते, आणि हा षटकार. नातेपुते स्पोर्ट्स नातेपुतेची ही जबरदस्त बॅटिंग करते ते जोडी अक्षय सोरटे आणि स्वप्नील. आणि हा समोर असा मारलेला सुंदर फटका आणि षटकार. 3 ओव्हर मध्ये धावसंख्या पोचते ते 73. आणि हा बाउंड्री, 4 रन. कव्हरच्या दिशेने मारलेला हा फटका, अतिशय जबरदस्त बॅटिंग करतायत. आणि हा पॉइंटच्या दिशेने मारलेला अक्षयने फटका आणि 4 रन. मला वाटतंय चा सामना करेल तो अक्षय. आणि हा लेगच्या दिशेने मारलेला उत्कृष्ट असा फटका आणि 1 बाउन्स बाउंड्री.
यावेळेस फटका सुरेख आहे, क्षेत्ररक्षक बनेल दर्शक, डीप कॉर्नर वरून सीमापार येतोय षटकार, 6 धावा. यावेळेस फटका सुरेख आहे, रावडीचा ब्लास्ट आहे, चेंडू लॉंग ऑफ सीमा पार येतोय दमदार षटकार, 6 धावा. यावेळेस देखील रावडीचा ब्लास्ट, क्षेत्ररक्षकाला भेदून चेंडू गेलाय सीमा पार, येतोय षटकार. यावेळेस फुल टॉस, मिड विकेट सीमा पार आणि 5000 रुपये आपल्या नावावरती करतोय अक्षय रावडी. आणि 50 धावा देखील पूर्ण केलेत अक्षय सोरटे. एकदा समालोचन कक्षाला सलामी द्यायची अक्षय, आपण 50 धावा पूर्ण केल्यात मैदानाच्या आतमध्ये. अक्षय सोरटे वैयक्तिक 50 धावांवरती खेळी.